gan gan ganat bote हे भजन प्रिय सद्गुरुते या श्रेष्ठ gajanan गुरुते तुम्ही आठवीत रहा याते। हे स्तोत्र नसे अमृत ते मंत्राची योग्यता याते। हे संजीवनी आहे नुसते व्यवहारिक अर्थ न याते। मंत्राची योग्यता कळते जो खराच मांत्रिक त्याते। या पाठे दुःख ते हरते पाठका अति सुख होते। हा खचित अनुग्रह केला श्री गजाननाने तुम्हाला। घ्या साधुन अवघे याला मनी धरून भाव भक्तीला। कल्याण निरंतर होई दुःख ते मुळी नच राही। असल्यास रोग तो जाई वासना सर्व पुरतिलही। आहे याचा अनुभव आला म्हणून या कथित तुम्हाला। तुम्ही बसून क्षेत्र शेगावी स्तोत्राची प्रचिती पहावी। ही दंतकथा नालवही या गजाननाची ग्वाही, या गजाननाची ग्वाही, या गजाननाची ग्वाही, या गजाननाची ग्वाही। इति क्षम।